ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्था, नवी मुंबई यांच्या वतीने रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी दिघा, ऐरोली, नवी मुंबई येथे एल्डरथॉन 2025 तू चाल पुढे या वॉकथॉन चालण्याच्या स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य, संस्मरणीय आणि प्रेरणादायी ठरला. व्यायाम, आरोग्याविषयी जनजागृती आणि परस्पर संवाद यांचा सुरेख संगम म्हणजे हा वॉकथॉन. विशेष म्हणजे या वॉकथॉनला भारताचे आदर्श उद्योगपती कैलासवासी श्री रतनजी टाटा यांना समर्पित करण्यात आले. त्यांच्या निस्वार्थ सेवा आणि समाजासाठी केलेल्या कार्याला उजाळा देत त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडविण्याचा संदेश या वॉकथॉनद्वारे दिला गेला. प्रत्येक पाऊल त्यांच्या कार्याला आदरांजली वाहत होते आणि त्यांचे जीवन हा अनेकांसाठी प्रेरणादायी स्रोत बनला. अशा अनेक आणि प्रशंसनीय उपक्रमाचे आयोजन केल्याबद्दल सहभागी स्पर्धक व नागरिकांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमात विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली, ज्यात पुरुष आणि महिला विभागातील क्रमांक प्राप्त विजेते तसेच उत्तेजनार्थ विजेते यांचा समावेश होता. प्रथम क्रमांक पुरुष: रत्नकुमार बळीराम पंडित, सुरेश माने, मारुती डी बनकर. प्रथम क्रमांक महिला: हिरा शेळके, सुरेखा संजू वाडे, योगिता आयरकर. उत्तेजनार्थ: अनिल बाबाजी कणघरे, पेण, रायगड. पांडुरंग महादेव पाके, उरण, रायगड. या कार्यक्रमाला चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील, माजी महापौर सुधाकर सोनवणे, जीएसटी उपायुक्त विनोद देसाई, समाजसेवक अंकुश सोनवणे, मनसे उपशहर प्रमुख निलेश बाणखेले, ॲडिशनल कलेक्टर संदीप कळंबे, माजी शिक्षणाधिकारी रामदास बिडवे, सौरव केडिया हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष DL Bhadwankar, कार्याध्यक्ष विशाल पाटील, सचिव प्रकाश तेजम, खजिनदार रणधीर पाटील, तसेच मारुती आर्दाळकर, नामदेव कुंभार, अभिजित पुजारी, मनोहर पाटील, अर्जुन पाटील, उत्तम भादवणकर, तानाजी मिसाळ, मारुती हातकर, सुहास शिंदे, धनाजी जाधव, संदीप पाटील, मधुकर हिरुगडे आणि महिला सदस्यांमध्ये सुषमा भादवणकर, दमयंती पाटील, श्रुती सुतार, शोभा भादवणकर, मनीषा यमगर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थेचे सदस्य व पदाधिकारी यांचे विशेष कौतुक व अभिनंदन करण्यात आले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेच्या अंतर्गत वॉकेथॉन अर्थात तू चाल पुढे ही संकल्पना आमच्या संस्थेमार्फत गेल्या वर्षी आम्ही ते आयोजित केले. गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि त्याचंच एक फलित म्हणून याही वर्षी आम्ही ते आयोजित केलं. आणि या वर्षाची जे काय वॉकेथॉन अर्थात तू चाल पुढे ही स्पर्धा जी आहे, ही भारताचे महान औद्योगिक क्षेत्रामध्ये, जे उद्योग क्षेत्रामध्ये पद्मभूषण किंवा सर्वोच्च क्षेत्रामध्ये असे क्रांतीवीर असणारे पद्मविभूषण रतनजी टाटा यांना समर्पित करण्यासाठी म्हणून आम्ही ही स्पर्धा आयोजित केली. त्यांना एक वेगळ्या प्रकारची श्रद्धांजली कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेच्या अंतर्गत त्यांना मिळावी म्हणून ह्या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केलं. या कार्यक्रमामध्ये फक्त ऐरोलीपुरती ही कार्यक्रमाची रूपरेषा मर्यादित न राहता ती अगदी पेण, पनवेल, बेळगावपर्यंत गेलेली आहे आणि तिथून सुद्धा या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि स्पर्धक येऊन या कार्यक्रमामध्ये सहभाग त्यांनी घेतलेला आहे आणि हेच आमच्या कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेचं यश असं आम्ही मानतो.
मी रत्नकुमार बळीराम पंडित, सेक्टर 15, ऐरोली, मुंबई येथून कोल्हापूर रहिवासी सेवा संस्था यांनी वॉकिंग मॅरेथॉन आयोजित केली. सदर मॅरेथॉनसाठी मी सहभाग घेतला. त्याचबरोबर इतर ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. सदर स्पर्धेत मी प्रथम क्रमांक प्राप्त केला. तसंच आयोजकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन करावं यासाठी मी त्यांना आवाहन करतो. आणि ज्येष्ठ नागरिकांनी आपलं फिटनेस व्यवस्थित राखावा यासाठी मी त्यांनाही हे करतो, आवाहन करतो.
महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की
जय! आज तुम्ही पाहत असाल, ऐरोलीमध्ये या पटणी रोडवरती कोल्हापूर रहिवासी महासंघाकडून दरवर्षी मॅरेथॉन ठेवतात. हे दुसरं वर्ष आहे आणि खूप चांगल्या पद्धतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी चालायचा प्रयत्न केला आणि 60-70 असे वयातली लोक आहेत आणि एवढी सुंदर चाललीत. मला कुठेतरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये मोबाईल न हे करता जमिनीवरचा खेळ असावा, जमिनीवरचा चालणं असावं, त्याच्यामुळे शारीरिक चांगलं राहतं. याच्यासाठी या कोल्हापूरकरांना मनापासून शुभेच्छा देतो की नवी मुंबईमध्ये चांगला पायंडा पाडला की जॉगिंगसाठी मी बघत असेल खूप मोठे मोठे अधिकारी, चांगले व्यावसायिक, व्यापारी अशी लोक सगळे या मॅरेथॉनला आहे आणि या मॅरेथॉन एवढं सुंदर प्रकारचं झाले. मनापासून या कोल्हापूरकरांचं मनापासून हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा.